नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत लेक लाडकी योजना यामध्ये या योजनेबद्दल. जसे की महाराष्ट्र सरकारतर्फे ही योजना राबवली जाते, ज्यामध्ये ज्यामध्ये ज्याही शाळेतील शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यासाठी इथे तुम्हाला इथे आर्थिक मदत इथे तुम्हाला पाहायला मिळते. जसे की लेक लाडकी योजनामध्ये बघितलं तर पहिल्या पहिलीमध्ये असताना तुम्हाला इथे चाळीस हजार, सहावीत असताना तुम्हाला सहा हजार, अकरावीत असताना तुम्हाला आठ हजार आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. योजनेचं नाव बघू शकता की लेक लाडकी योजना आहे. या योजनेची सुरुवात नऊ मार्च दोन हजार तेवीस पासून सुरू झाली आहे. तर महाराष्ट्रातील मुलींसाठी ही योजना असणार आहे. या योजनेतर्फे तुम्ही इथे बघू शकता की इथे जेही लेक लाडकी असेल, पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना कुटुंबातील मुलींना ही लाभ मिळणार आहे. जन्मानंतर नंतर मुली मुलीला इथे पाच हजार रुपये मिळणार आहे. यासाठी तुम्हाला इथे नोंद करावी लागणार आहे. जे तुमची ग्रामपंचायत वगैरे असेल तिथे तुम्हाला इथे जाऊन नोंद करावी लागणार आहे. जसे त्याची काही प्रोसेस असेल त्या डॉक्युमेंट तुम्हाला तिथे सबमिट करावे लागतील. पहिलीत असताना तुम्हाला इथे चार हजार रुपये मिळणार आहेत, सहावीत असताना तुम्हाला इथे सहा हजार रुपये मिळणार आहेत, अकरावीत असताना तुम्हाला इथे आठ हजार रुपये इथे देण्यात येणार आहे. मुलगी अठरा वर्ष झाल्यानंतर तुम्हाला इथे पंच्याहत्तर हजार रुपयाचा इथे निधी तुम्हाला इथे मदत म्हणून मिळणार आहे. लेक लाडकी योजनेचा उद्देश बघू शकता, जसे की लेक लाडकी योजनेतर्फे इथे आर्थिकदृष्ट्या कमजोर असणाऱ्या पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकातील मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे. लेक लाडकी योजनेचा योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम इथे बघू शकता, तुम्हाला इथे लिहिलेले आहे ते तुम्ही वाचू शकता. लेक लाडकी योजनेसाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतील ते बघू शकता. मुलीचे आधार कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, मुलीचे जन्म दाखला, केवळ केशरी आणि पिवळे राशन कार्ड, बँक खाते, पासपोर्ट साईज फोटो आणि मोबाईल नंबर इत्यादी कार्ड तुम्हाला लागणार आहे. आणि जर तुम्हाला जर यामध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर याची मी व्हॉट्सअप आपला ग्रुप असतो तिथे मी लिंक टाकलेली आहे, जो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्या आणि मला तिथे कमेंटसुद्धा करू शकता, ज्यामुळे मला पर्सनल मेसेज करू शकता, मी तुम्हाला लिंक पाठवेल. आणि आपला Telegram ग्रुपसुद्धा आहे, तिथे सुद्धा जॉईन करून घ्या.